मित्रांनो, एखाद्या पार्टीने माननीय न्यायालयामध्ये एखादा अर्ज दिला, म्हणजे कोर्ट कमिशनर नेमणुकीचा अर्ज दिला किंवा दुरुस्तीचा अर्ज दिला किंवा असे जे अंतरिम अर्ज आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, किंवा एखादा रिलीफ मागणारा, एखादे मागणी करणारा एखादा अर्ज दिला, त्या अर्जावर विरोध पार्टीचं म्हणणं द्यावं असा आदेश माननीय न्यायालयाने केला आणि एक तारीख, म्हणजे जी तारीख नेमलेली असते त्या तारखेला ज्यांनी अर्ज दिला ते माननीय न्यायालयामध्ये दाखल केलेला अर्ज नॉट प्रेस करतात. अर्ज नॉट प्रेस करणं म्हणजे नेमकं काय, अर्ज कोणाला नॉट प्रेस करता येतो आणि अर्ज नॉट प्रेस करण्यासाठी नेमकं काय काय केलं जातं किंवा काय प्रोसिजर त्याची असते याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. मित्रांनो, दिवाणी न्यायालयामध्ये जेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे अर्ज दिले जातात, अगदी म्हणजे साक्षी समनचा अर्ज असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अर्ज असतील, तर आपण एखादा जेव्हा अर्ज देतो, उदाहरणार्थ वादीने दिलेला असेल, त्यांनी त्याच्यामध्ये काही मागण्या केलेल्या असतील, कोर्ट कमिशनची मागणी केलेली असेल, दुरुस्तीची मागणी केलेली असेल, वारस रेकॉर्डवर घेण्याची मागणी केलेली असेल किंवा अन्य अशी कोणत्याही प्रकारची विनंती केलेली असेल माननीय न्यायालयाला की या या अर्जामधील हकीकतीप्रमाणे अशा अशा प्रकारचा आदेश करण्यात यावा, आणि तो अर्ज दाखल केल्यानंतर दाखल केल्या केल्या किंवा त्या अर्जावर माननीय कोर्टाने प्रतिवादीचं विरोध पार्टीचं म्हणणं मागवलं, विरोध पार्टीनं म्हणणं सुद्धा दिलं आणि ज्यांनी अर्ज केला, अर्ज दोघं वेगवेगळ्या प्रकारचा वादी करू शकतात, प्रतिवादी करू शकतात. आपण वादीचं उदाहरण घेतो, तर वादीने तो जो अर्ज दाखल केलेला आहे, वादीच्या असं लक्षात आलं की त्या अर्जामध्ये काही त्रुटी आहेत, त्या अर्जामध्ये काही टायपिंग चूक आहे किंवा तो अर्ज ज्या तारखेला दिलेला होता त्यावेळी तशी परिस्थिती होती, आज तशी परिस्थिती नाही, त्याची आवश्यकता नाही, किंवा मी ज्या तारखेला अर्ज दिलेला होता त्या तारखेची परिस्थिती बदललेली आहे आणि मला आजच्या परिस्थितीप्रमाणे तशाच प्रकारची मागणी करण्याच्या अनुषंगाने एक वेगळा अर्ज द्यायचा. तर अशा वेळी जे आहे ते ज्या व्यक् ज्यांनी अर्ज दिला, म्हणजे वादीने जर अर्ज दिला असेल तर वादी आणि प्रतिवादीने जर अर्ज दिलेला असेल तर प्रतिवादी हे तो अर्ज नॉट प्रेस करू शकतात. नॉट प्रेस करणं म्हणजे हा अर्ज आम्हाला पुढे चालवण्याचा नाही अशी विनंती माननीय कोर्टाला करू शकतात. माननीय कोर्टाने परवानगी दिल्यानंतर तो अर्ज जो आहे तो नॉट प्रेस केला जातो, म्हणजे रद्द केला जातो की मला या अर्जाप्रमाणे पुढं प्रोसीड व्हायचं नाही आणि मी या या कारणासाठी हा अर्ज जो आहे तो नॉट प्रेस करीत आहे आणि मी हा अर्ज नॉट प्रेस करून म्हणजे हा अर्ज पुढे न चालवता मी दुसरा अर्ज देणार आहे, अशी आपण विनंती माननीय न्यायालयाला करू शकतो. आणि माननीय न्यायालय जे आहे ते आपल्याला आपण दाखल केलेला अर्ज जो आहे तो नॉट प्रेस करण्यास परवानगी देतात आणि त्यानंतर आपण त्या अर्जावर लिह लिहावं लागतं की मी हा अर्ज नॉट प्रेस करत आहे, मला हा अर्ज पुढे चालवण्याचा नाही. आता मित्रांनो, Not press कोण करू शकतं? तर ज्यांनी तो अर्ज दाखल केलेला आहे ती तेच व्यक्ती, तीच पार्टी जी आहे ती दाखल करू शकते, म्हणजे तीच पार्टी not press करू शकते. एखादा अर्ज वादीने दिलेला आहे तर तो अर्ज प्रतिवादी not press करू शकत नाही आणि जो अर्ज प्रतिवादीने दिलेला आहे तो अर्ज वादी not press करू शकत नाही. अर्ज not press करणं म्हणजे आपण दिलेला एखादा अर्ज आपल्याला पुढं चालवण्याचा नाही अशी विनंती माननीय न्यायालयाकडे करणं आणि त्या पद्धतीनं त्या अर्जावर आदेश करून घेणं. मित्रांनो, अपेक्षा करतो की not press करणं, एखादा अर्ज not press केला आपण, जे ई कोर्ट ॲप्लिकेशन्स आहेत त्याच्यासुद्धा रोजनाम्यामध्ये आपण पाहतो केस हिस्ट्रीमध्ये की गेल्याच तर तारखेला अर्ज दिलेला होता आणि त्याच पार्टीनं आज अर्ज not press केला, म्हणजे नेमकं काय केलं, संदर्भ लागत नाही. याचा खुलासा होण्यासाठी नॉट प्रेसचा अर्थ आणि not press कशा पद्धतीनं केलं जातं याबद्दल आपण बोललो. अपेक्षा करतो की माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजली असेल आणि आपला उद्देश हाच आहे कोर्ट कचेरी यूट्यूब प्लॅटफॉर्मचा की कायद्याची क्लिष्ट भाषेमध्ये न जाता आपल्याला कायद्याची ही जी माहिती आहे ती साध्या सोप्या भाषेमध्ये समजावी, आपलं ज्ञान वाढावं. यासाठी आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला जर अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त होतील. आपण या व्हिडिओच्या खाली जर का लाल कलरचं हाईप नावाचं बटन जर आपल्याला दिसलं तर त्यालाही क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. आमचे पेजेस आणि प्रोफाईल जे आहेत फेसबुक आणि इंस्टाग्रामचे त्याला फॉलो जरूर करा जर केलेलं नसेल तर, आणि जर फॉलो केलेला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण आपला लाईक आणि शेअर हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आपल्या लाईकमुळं आणि आपल्या शेअरमुळं आमचा या माहितीचे व्हिडिओ बनवण्याचा उत्साह आणखी जास्त वाढतो. धन्यवाद.